नमस्ते. आज आपण अनय ॲग्रोशी चार वर्ष असे जोडले गेलेले शेतकरी आपले श्रीयुत रविराज माने देशमुख सर, आज आपण त्यांना आपल्या अनय ॲग्रोबद्दलच्या प्रतिक्रिया विचारूयात.
नमस्कार, मी रविराज माने देशमुख, गाव महळूंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आम्ही सलग दोन हजार बावीसपासून Aney Agro Bio Production Private Limited Wathar Nimbalkar या कंपनीशी आम्ही जोडलेलो आहोत. सुरुवातीला आम्ही रासायनिकचा भरपूर वापर करत होतो, परंतु अनय ॲग्रोशी आम्हाला कनेक्ट झाल्यानंतर आम्ही हळूहळू म्हणजे हा थोडं सुरुवातीला शंभर ग्रॅमनी दहा सव्वीस फक्त वापरलं डोसमध्ये आणि नंतर दुसऱ्या वर्षीपासून ते पूर्ण बंद करून आम्ही वॉटर सोलेबल बंद केलं, फक्त अनय ॲग्रो आणि शेणखत आणि आपली जीवामृतची स्लरी यावरती आम्ही भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. पहिल्याच वर्षी आम्हाला अनय ॲग्रोपासून साधारण एकरी मला वैयक्तिक साडेसहा सोळा लाख रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे एका एकरातून. तर हा बदल अचानक अनय ॲग्रोकडून आम्हाला मिळा घडला आणि त्यानंतर आम्ही आज जवळजवळ चार वर्ष झालं आम्ही दरवर्षी ह्या पद्धतीने उत्पन्न घेतोय. अनय ॲग्रोचं श्रीधर असेल, सरकी सप्लिमेंट असेल, टेनेक्स असेल, बूस्टर असेल, हे जे प्रोडक्ट आहेत हे एकदम उत्कृष्ट दर्जाची प्रोडक्ट आहेत आणि ते सेंद्रिय बेस असल्यामुळे आम्हाला असा त्याचा कोणताही साईड इफेक्ट जाणवत नाही किंवा ह्या पानावरती ट्रेस येणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अनय ॲग्रो अनय ॲग्रोकडे आल्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा झाडावरती ट्रेस जाणवला नाही. फळांची फुगवण क्षमता वाढलेली दिसली. आम्ही रासायनिकचा भरपूर वापर करून सुद्धा आम्हाला तेलकटचा प्रादुर्भाव जाणवायचा, परंतु कंपनीने आम्हाला टेनेक्स वापरायला सांगितल्यानंतर तेलकटचा पूर्ण आम्हाला कंट्रोल मिळाला आणि तो क कंट्रोलचा फायदा असा झाला की जे तेलकटचं नुकसान होत होतं ते पूर्णपणे थांबलं आणि आम्हाला तेलकटपासून बचाव होऊन उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली आहे. तरी आज अनय ॲग्रोशी आम्ही जोडल्यामुळे आम्हाला याचा भरपूर फायदा झालेला आहे.
ओके सर, छान सांगितलं तुम्ही. आणि अजून एक मी प्रश्न विचार विचार विचारते तुम्हाला की तुम्ही शेतक आपल्या अनय ॲग्रोशी जोडले गेलेले शेतकरी किंवा इतर शेतकरी यांना तुम्ही काय सांगू सांगू इच्छिता?
आता अनय ॲग्रोचा तर अनुभव आमच्या पाठीशी आहेतच, परंतु ज्या शेतकऱ्यांना आपली जमीन स्ट्रॉंग करायची आहे, बळकट करून पुढच्या पिढीला त्यांना चांगल्या प्रकारे सुपूर्द करायचे आहे, त्या व्यक्तींनी अनय ॲग्रो ॲग्रोचे खत आहेत ती अवश्य वापरावीत. कारण अनय ॲग्रोचे खत वापरल्यानंतर आपले देशी गांडुळांची पैदास वा होण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे जमीन भुसभुशीत राहून पुढच्या पिढीला जो वारसा आपण देणार आहे किंवा वडिलोपार्जित आलेली प्रॉपर्टी पुढच्या पिढीला आपण देणार आहे ती जर तुम्हाला चांगली द्यायची असेल तर तुम्ही अनय ॲग्रोची खते अवश्य वापरावीत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.